सोलापूर शहरातील पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत शिवजयंती उत्साहात संपन्न झाली. प्रारंभी प्राचार्य युवराज मेटे व उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सतराव्या शतकाच्या पूर्वार्धात युगप्रवर्तक व्यक्तिमत्व उदयास आले. अन्यायी राज्यसत्तांना आव्हान देऊन स्वराज्याची स्थापना केली. आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या तेजोवलयाने अखिल भारताला दोपवून टाकणारे शिवराज होते. प्राचीन देशाचे देशपण कायम राखले असे विचार मेटे सरांनी व्यक्त केले. अनमोल माणसे जमवती, प्रेमाने सर्वांची मने जिंकली. प्रतिकूल परिस्थितीत गुलामी परंपरेत मोगलांसारख्या बलाढ्य शत्रूंसमोर असताना शिवरायांचा दृढ दरारा होता. स्वावलंबन वाखाणण्यासारखे होते. मनुष्यगुणाची उत्तम पारख व कदर होती असे विचार सहशिक्षिका निर्मला शिंदे यांनी व्यक्त केले.
उदयाला आलं. ते व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वानं ते तेजोवलयानं अखिल भारतीयांना दिपवून टाकणारं शिवराय एक अस्सल युगप्रवर्तक होते. शिवरायांच्या कार्यरूपी शलाकेने दश दिशा उजळून टाकल्या. प्राचीन देशाचं जे देशपण आहे हे देशपण शिवराय.
शिवाजी महाराजांच्या कार्याची माहिती इयत्ता पाचवी मधील चिरंजीव कंदीकटला वरुण यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले.
त्यांचा वेग होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होशा. असा जिजाऊंचा पुत्र शिवबा लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित सर्व रसिक हो. सह्याद्रीच्या कड्या कपाळांनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहरातील विशाल नभालाही त्यांच्या समोर झुकावं वाटेल असा रयतेचा राजा, लोककल्याणकारी राजा. मावळ्यांच्या सोबती बहुजनांचा कैवारी, शेतकऱ्यांचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर, किल्ला एक एक न्याहला, आठवा शिवबांचा कारभार, आठवा शिवबांचा कारभार. दिली उभारी मनाला, झाले वाऱ्यावरती स्वार, झाले वाऱ्यावरती स्वार. हर हर महादेव गरजले ते चार मावळ्यांच्या जोरावर, ते चार मावळ्यांच्या जोरावर.
अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन जे आबाळभर शौर्य गाजवले ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी राजे होय. शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एक तेजस्वी सूर्य जन्माला आला. तोफांचा कडकडाट झाला. साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. शहाजीराजे भोसले व जिजाऊंना हर्ष झाला. त्यांच्या पोटी शिवबांचा जन्म झाला.
या प्रसंगी उपमुख्याध्यापक मधुकर गरमसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, श्रीमती प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.